Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत.
दिवाळीसाठी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खमंग व खुसखुशीत अशी घरातल्या साहित्यातून तयार होणारी बिस्किटे. खूप टेस्टी आहे. कसं
खूप मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही बघू शकताय आतून सुद्धा किती मस्त शिजलेले आहेत ना, खूप खुसखुशीत झालेले आहेत. इथे बघा, खूप छान अशा आपल्या खुसखुशीत बिस्किट झालेला आहे.
कसं करायचंय चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये.
पाऊण कप साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून साखर विरघळून घ्यायची आहे. दूध थंडच घ्यायचं आहे, गरम दूध घ्यायचं नाहीये, थंड दूध घेऊनच ते आपण साखर त्याच्यामध्ये विरघळून घ्यायचे. आता हे मी साईडला करून ठेवते. दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाऊण वाटी रवा घेतलाय, पाऊण कप इथे कोकोनट पावडर घेतलेली आहे. हे मी विकत आणलेली आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुकं खोबरं असलं ते किसून घेऊ शकताय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तीन चमचा इथे मी साजूक तूप टाकून घेते. आता हे छान हाताने आपण असं मिक्स करून घ्याय घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, कुठे गुठली राहिलं नको, असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे बघा सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. किती छान मस्त असं आलेलं आहे, एक जीव होऊन आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे जे आपण साखरेचं आणि दुधाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे थोडं थोडं आपल्याला एकत्रच नाही ओतायचं आहे, थोडं थोडं करून आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. एकदम पातळ किंवा एकदम घट्ट नाही करायचे, मीडियम ह्याच्यावरती आपण ते मळून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा आपण थोडं ओतून घ्यायचे आणि पुन्हा आपण मळून घ्यायचे. जसं लागेल तसं थोडं थोडं टाकून आपल्याला मळून घ्यायचे. तर ऑलमोस्ट आपला पीठ इथे बघा ओलसर झालेलं आहे, तर मी मळून घेते. लागला तर एखाद दुसरा चमचा दुधाचा इथे टाकून घेणार आहे. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. इथे बघा जे आपण चपातीसाठी पीठ भिजवतो ना त्याचप्रमाणे फक्त थोडंसं आपण घट्ट मळून घ्यायचे. इथे मी दूध आणि साखरेचा जो प्रमाण घेतलेला आहे ते पूर्ण ह्याला वापरलं गेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण पीठ भिजलेलं आहे. आता आपण लगेच आपण लाटायला घेणार आहोत. इथे गोळा तयार करून घेतलेला आहे, तर ह्याला आपण लाटून घ्यायचे. इथे असं लाटून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करायचं, आपल्याला चौकोनी असं शेप द्यायचे. साईडचे जे काठ आहेत ना ते आपण काढून घ्यायचे आहेत.
व्यवस्थित आकार दिसायला पाहिजे म्हणून आपण असे साईडचं काढून घेणार आहोत. बाजूने आपण काठ काढून घेतलेले आहेत. आता ह्याला ना आपण बिस्किटाचा आकार देऊयात. इथे आपण ह्याचे चार बिस्किट तयार करून घेते. इथे बघा असे चार बिस्किट तयार करून घेतलेले आहेत. इथे बघा आपण एवढे जाड असे ठेवलेले आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे, मीडियम ह्याच्यावरतीच आपल्याला ठेवून द्यायचं, ते एवढं जाड आपल्याला ठेवायचं आहे. आता ह्याला काय करायचं आहे, आपण ना थोडा शेप देऊयात बिस्किटांचा, थोडं आकर्षित दिसेल असं आपण त्याला शेप देऊया. थोडं वेगळं करून घेतलं रुंद, सुरीच्या साहाय्याने ना आपण त्याला असं थोडीशी डिझाईन करूयात अशा पद्धतीने. जास्त जोर नाही द्यायचं ना तर ते कट होईल. हलकशा हाताने आपण असं त्याला एक थोडं शेप देऊयात. सगळ्या बिस्किटांना आपण असं करून घेऊयात. पुन्हा सांगते, जास्त जोर नाही द्यायचं ना तर आपलं जे बिस्किट आहे ना ते तुटू शकतं, म्हणून हलक्या हातानेच करून घ्यायचे. इथे बघा आपण सर्व यांना असं शेप देऊन घेतलेला आहे. एकीकडे गॅसवरती मी तेल तापतच ठेवलेलं आहे. गॅसवरती जास्त फास्ट ठेवून तेल गरम नाही केलेलं आहे, मीडियम फ्लेमवरतीच ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरतीच आपल्याला बिस्किट तळून घ्यायचं आहे. गॅस बिलकुल फास्ट करायचं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये सोडून मी तळून घेते. बिस्किट आपल्याला अल्टी पलटी करून दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचे आहेत. इथे बघा आपले बिस्किट मस्त असं रंग आलेला आहे. छान मीडियम फ्लेमवरती ठेवून आपण छान त्यांना आपण तळून घेतलेले आहेत. आता इथे जाळीमध्ये काढून घेते एक एक. खूप मस्त आणि त्याला जो खोबऱ्याचा आणि त्या गव्हाच्या पिठाचा खमंग एवढा सुटलेला आहे ना, खूप मस्त झालेले आहेत. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवूनच आपण सर्व तळून घेतलेले आहेत. किती सुंदर रंग आलेला आहे बघू शकताय तुम्ही. असे एक एक करून सर्व मी तळून घेते.
इथे तयार झालेले आहेत आपले खमंग आणि खुसखुशीत बिस्किट. तर नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं आजचा आपला व्हिडिओ. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.